अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज दीप अमावस्या, सगळ्यात मोठी अमावस्या, गतहारी अमावस्या म्हणून ही ओळखली जाणारी सगळ्यात मोठी अमावस्या आहे. ह्या दिवशी आपण ज्याही सेवा करतो लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कोणताही उपाय करतो तर आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा येत असते आणि सकारात्मक ऊर्जा आल्यानंतर आपलं घरही प्रसन्न होत असतं. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडत नसते. म्हणून तुम्हाला खूप पैसा मिळावा, ग खूप धन मिळावे किंवा लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी किंवा आपण म्हणजे असं म्हणतो ना की धनांसाठी, धन प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय तुम्हाला मी अजिबात सांगणार नाही की आपल्याला आपण जे घरामध्ये जे कमवून आणतो ती छोटी रक्कम असो किंवा मोठी रक्कम असो, ते आपल्या घरात टिकून राहण्यासाठी किंवा आपल्या घरात लक्ष्मीचा नेहमी वास राहण्यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय आवर्जून करायचे असतात. आणि ज्या घरामध्ये केले जातात त्या घरामध्ये खरं सांगते मी, ज्या घरात भांडणं होतात, ज्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद होत असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही टिकत नसते. ज्या घरामध्ये कंटिन्यू रोज सकाळ संध्याकाळ असं अजिबात सांगणार नाही की संसार म्हटल्यावरती स प्रत्येक घरामध्ये भांडणं होत असतात, पण तुमच्या घरामध्ये तो रोज भांडण होत असेल, रोज कोणी व्यसन करून येत असेल, रोज व्यसन करून आल्यानंतर तुमच्या इथं भांडणं होत असतील, रोज उठल्यावरती रोज तेच तेच म्हणतो ना उठरे चिंध्या आणि तोच धंदा होत असेल तर अजिबात त्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आणि अजिबात नांदत नाही. त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही प्रवेश करत नसते. म्हणून तुमच्या घरामध्ये कटकट, नकारात्मक ऊर्जा, नजरदोष लागलेला असेल, तुमच्या घरात रोज कोणी ना कोणी व्यसन करून नेहमीच भांडण तंटा करत असेल तर अशा सगळ्यांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय तुम्हाला मी सांगते की हा उपाय असा की आपल्याला पाच अखंड लवंग घ्यायचे आहेत, तीन इलायची घ्यायची आहेत आणि त्या इलायचीमध्ये भीमसेन कापूर टाकून त्याला जाळून तो पूर्ण घरभर आपल्याला फिरवायचा आहे. टॉयलेट बाथरूम सोडून अख्ख्या घरात फिरवल्यानंतर आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा येते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे लवंग किंवा इलायची माता लक्ष्मीला खूप प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आवडते पण, म्हणून मग आपल्याला याचा उपाय करायचा आहे. आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी, नेहमी भांडण होत असेल, नजरदोष झालेली असेल किंवा आपल्या घरात आपण म्हणतो ना की यार हे झालं नाही, आपल्या घरात नेहमी नकारात्मक, नेहमी आपण नकारात्मक विचार पण आपल्या घरामध्ये आपण करत असतो, ते विचार निघून जाण्यासाठी किंवा आपल्या घरातले नजरदोष, कटकट, सगळ्या गोष्टी, दारिद्र्य, लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी, जी लक्ष्मी प्रा आहे ती टिकून राहण्यासाठी आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय पाच लवंग, तीन इलायची आणि भीमसेन कपूर घेऊन त्याला जाऊन पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. त्याच्यानंतर ते सगळं जळून गेल, म्हणजे सगळं जाळल्यानंतर तो जो जाळ शांत झाल्यानंतर जे तुमच्या घरामध्ये ज्या पंतीत तुम्ही किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही केलेला असणार हा उपाय, तर त्याची जी राख झालेली असेल त्या आपल्याला कोपऱ्या कोपऱ्यांच्या सगळ्या कोपऱ्यांच्या घरात चिमूटभर चिमूटभर अशी टाकून द्यायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा तुम्ही आवर्जून अमावस्येच्या दिवशी नक्कीच करून बघा. नंतर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. टाक असेल तर तुमच्या घरात टाकावरती तुम्ही कुंकुमार्चन करून आणि तो कुंक सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कुंकुमार्चन करू शक करू शकतात. नंतर विष्णू गायत्री मंत्र तुम्ही अकरा वेळेस, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकतात. विष्णू भगवानांची सेवा करू शकतात. अशा सेवा करून आपल्याला आपल्या घराला घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त करायची आहे. असं अजिबात नाही की माता लक्ष्मीला आपण प्रसन्न करण्यासाठी किंवा धन प्राप्त करण्यासाठी तुम्हाला सेवा करायच्या असतात. ह्या सेवा केल्यानंतर घरात फक्त सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते, बाकी काही होत नाही. मी अजिबात सांगणार नाही की इतकी सेवा केल्यानंतर तुमच्याकडे खूप धन होईल, धन प्राप्त होईल किंवा तुमच्या घरात अखंड लक्ष्मी राहील, असं अजिबात नाही. लक्ष्मी चंचल असते, आज इथं आहे तर उद्या दुसरीकडे निघून जात असते. त्या फक्त लक्ष्मीला आपल्या घरात टिकून राहण्यासाठी आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे असतात आणि आपण जी कमवून आणलेली असते ती आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपण ह्या छोट्या मोठ्या सेवा करत असतो. त्यानंतर मी सांगते, अमावस्या हा पितृंसाठी पण ओळखला जात जाते. अमावस्येच्या दिवशी पितृंची सेवा केली तर आपल्याला पितृंचा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. म्हणून तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या याच्या दक्षिणेच्या याला कोणता दिशा येत असेल त्या दिशेला तुम्हाला काय करायचा, एक कणकेचा पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि मीठ टाकून त्या गव्हाच्या पिठाचा तुम्हाला दिवा तयार करायचा आहे आणि तो दिवा करून तुम्हाला दक्षिण दिशेला त्याची वात जाईल. समजा माझी आता दीक्ष दक्षिण दिशा ही इकडे असेल तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला त्याची वात करायची आहे आणि तो दिवा तिथं ठेवायचा आहे. तुम्ही कोणत्याही कोपऱ्याला ठेवू शकतात. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि फक्त जे आपले पितृ अमावस्येच्या दिवशी भ्रमण करत असतात किंवा पृथ्वीवरती येत असतात, म्हणजे आपले जे पणजोबा आजोबा जे पण कोणी म्हणजे मरण पावलेले आहेत त्यांच्यासाठी आपल्याला आपला त्यांचा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला ही सेवा आवर्जून करायची असते. आणि नंतर काहीच नाही, फक्त नमस्कार करायचा आणि तो दिवा विझल्यावरती दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा कुठेतरी ठेवून या, म्हणजे मुंग्या कोणी असे जे कीटक असतात ते खाऊन घेतील आणि आपल्याला एक एक दान पण होऊन जातं. अशा प्रकारे म्हणजे मुंग्यांना किड्यामाकोड्यांना आपण खाऊ घातल्यानंतर एक प्रकारचं दानच होत असतो. आणि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही दान करू शकतात. हे छोटे मोठे उपाय केल्यानंतर आपल्याला खूप आशीर्वाद पितृंचे भेटत असतात आणि माता लक्ष्मीचा हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच छान अनुभव होईल. तुम्ही करून बघा. ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.